आज आपल्या मंचर शहरामध्ये गेले 2 आठवडे झाले मोरडेवाडीमध्ये बिबट्याचं दर्शन या ठिकाणी अनेक लोकांना होत आहे. या ठिकाणी मोरडेवाडीतील मराठी शाळेच्या वड्याच्या बाजूने गोठ्याच्या बाजूला जे गोठा होता त्या ठिकाणी 2 कुत्री बिबट्यानी खाऊन टाकलेले आहेत आणि आज दिवसाढवळ्या या ठिकाणी पाटाला बिबट्या शाळेतील प्राध्यापकांनी पाटाच्या दिशेने चालत असताना गेले 12:30च्या दरम्यान तो बिबट्या पाहिला आणि या ठिकाणी आम्ही ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित झालो. या ठिकाणी रात्रीचं बिबट्याचं वास्तव्य या ठिकाणी लोकांना निदर्शनास येते आणि या ठिकाणी मोरडेवाडीची शाळा असेल, लहान मुलं ये जा करत असतात. या ठिकाणी काही उचित प्रकार घडला तर लोकांच्या मनात देखील भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. हनुमान नगर या ठिकाणी चंद्रकांत धनुजी निकोटे यांचे देखील वासरं त्या ठिकाणी बिबट्यानी खाल्लेले आहेत. त्या ठिकाणी भेकेमळ्या ठिकाणी म्हणजे या ठिकाणी बिबट्याचा वावर 100% दिवसाढवळ्या जर होत असेल तर याच्यातून या ठिकाणी काहीतरी उचित असा प्रकार घडू शकतो. याची दखल वन विभागाचे अधिकारी असतील यांनी घेतली पाहिजे. या ठिकाणी मोरडेवाडीमध्ये लवकरात लवकर एक बिबट्या पकडण्यासाठी पिंजरा लावणं गरजेचं आहे. जर काही उचित प्रकार घडला तर या ठिकाणी 5 वाजता शाळा सुटल्यानंतर लहान मुलं ये जा करत असतात आणि चुकून जर बिबट्याने कोणावर अटॅक केला तर उचित प्रकार घडल याची खात्री वन विभागाचे अधिकारी यांनी घेतली पाहिजे आणि लवकरात लवकर मोरडेवाडीमध्ये बिबट्या पकडण्यासाठी पिंजरा लावावा अशी विनंती आमच्या मोरडेवाडी ग्रामस्थांच्या वतीने करतो. त्याचप्रमाणे शेतकरी देखील आमच्या मोरडेवाडीतील रात्रीचे असतील किंवा दिवसा पाणी भरत असतात, शेतामध्ये मका, ऊस किंवा इतर पिकं असतात, त्या ठिकाणी लपण असतं, त्या ठिकाणी बिबट्याचा वावर किंवा आराम बिबट्या करत असतो. चुकून कधी एखाद्या शेतकऱ्यावर अटॅक केला तर या ठिकाणी देखील जसे तालुक्यात प्रकार घडलेत, लहान मुलांचे असतील किंवा महिलांना बिबट्यानी जो अटॅक केला तसा प्रकार या ठिकाणी घडायला नको, याची जबाबदारी म्हणून वन विभागाने लवकरात लवकर मोरडेवाडीमध्ये एकतरी बिबट्या पकडण्यासाठी पिंजरा लावणं गरजेचं आहे अशी आमच्या मोरडेवाडीची ग्रामस्थांच्या वतीने मागणी आहे.
बोल. नाव सांगा.
बाळासाहेब मोरडे. आता दुपारी 12 वाजता इथं बिबट्याचं दर्शन झाले. इथं कॅनलने इकडं गेला कॅडबरी का.
तुम्ही काय करत होते त्यावेळेस?
मी पाणी भरीत होतो.
पाणी भरताना तुम्हाला बिबट्याचं दर्शन झालं?
बिबट्या दर्शन झाले.
काय उपाययोजना काय केल्या पाहिजे, तुम्हाला काय वाटतं?
पिंजरा लावले पाहिजे.
तुमची मागणी आहे अशी वन अधिकारी?
वन का अधिकारला मागणी.